जेव्हा मी दोन एकराचा गहू टाकला अरे गव्हाला ज्या वेळेवर खत पाहिजे आपल्या अमरावती शहराच्या दुकानात खत भेटत नाही त्या टायमात काय आवर्ज तुम्ही या सर्व दुकानदार सांगायला पाहिजे का ज्या वेळेवर जे औषध पाहिजे त्या वेळेवर औषध नाही भेटत तेव्हा खत नाही भेटत याच्या डुप्लिकेट मध्ये कसं काय भेटते आता समजा दोनशे पासष्ट रुपये किंमतीचा युरिया पण आपण म्हणा आता आपल्याला युरिया पाहिजे अरे नाही नाही आला आला तर पटकन आणि दुसरा मुद्दा असा आहे माझा क आपण मानवत आले कोराजन तो सांगते साहेब ह्या कोराजन पेक्षा हे कोराजन चांगलं आता तुम्ही सांगा साहेब त्याचा रिझल्ट नाहीये तुम्ही कृषीचे अधिकारी आहे तुमचे या दुकानदारावर वाच पाहिजे एनी टाइम तुम्ही तिथं जात जा त्याच्यावर तपासण्या करत जा शेतकरी तसाही हवाल मिळून झाला तसाही मरून राहिला याच्यामुळे मरणार आहे म्हणून ते एवढा बोलतो थांबतो जय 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 महाराष्ट्र